नमस्कार श्रोते हो, Ira Blogging Marathi या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ऐकणार आहोत तू ही है आशिकी या कथेचा भाग दुसरा. ज्या मध्यस्थ व्यक्तीने हे लग्न ठरवलं होतं ते थांबले, बाकी सर्वजण निघून गेले. सूरज जाताना पुन्हा एकदा खिडकीकडे वळून बघत होता, पण ती काही दिसली नाही. 2 दिवसात निरोप कळवतो असं दोन्ही कुटुंबांनी एकमेकांना सांगितलं, कारण नुसता बघायचा कार्यक्रम झाला होता. मुलाची माहिती काढून आणि बाहेरून रीतसर चौकशी करूनच पुढचा निर्णय होणार होता. आता लग्न झाल्यावर मनसोक्त बघा, आईने हळूच टोमणा मारला. सूरज लाजत गाडीत बसला. सर्वजण निघून गेल्यानंतर घरात चर्चा सुरू झाली. हे स्थळ खूप छान वाटलं मला. सुशिक्षित लोक आहेत. मुलाचा स्वभावही चांगला वाटला. आपले कोमल सुखात राहील तिथे. होकार आला की मग स्वप्न बघा, आई नेहमीच्या सुरात म्हणाली. मध्यस्थ व्यक्तीची चलबिचल सुरू होती. कोमलच्या वडिलांना ते दिसलं. त्यांनी लगेच विचारलं, भाऊसाहेब, कसली काळजी लागून राहिलीये तुम्हाला? कसं सांगावं तेच कळत नाहीये मला. सांगा की अहो. कोमलसाठी अजून एक स्थळ आणलं आहे मी. म्हणजे तो मुलगा अमेरिकेत असतो. महिना 5 लाख पगार आहे. त्यांनी फोटोमध्येच मुलीला पसंत केलं. अहो काय सांगताय, किती चांगलं स्थळ आहे. तुम्ही सांगितलं का नाही आम्हाला आधी? कसं सांगणार, त्यांची एकच अट आहे. कसली? मुलगा निदान 5 वर्ष बायकोला माहेरीच ठेवणार. नंतर त्याचा तिथला जॉब बदलला की मग बायकोला नेणार. त्याचे आई वडीलही राहतात तिथे. काही दिवस तिथेही राहील. सर्वजण विचारात पडले. पण कोमलच्या मनात वेगळंच चक्र सुरू होतं. लग्न करून माहेरी 5 वर्ष राहता येईल. या काळात बहिणीचं शिक्षण, लग्न मार्गी लावता येईल. वडिलांचं कर्ज फेडता येईल. बाबा, मला चालेल हे स्थळ. विचार कर मुली, 5 वर्ष लग्न करूनही नवऱ्यापासून लांब, असं कुणी कधी राहतं का? काय हरकत आहे? माझं लग्न 5 वर्षांनी होतंय असं समजा.
वडिलांना अमेरिका 5 लाख डोळ्यासमोर दिसू लागले. सुखात लोळण घेणारी मुलगी दिसू लागली आणि वडिलांनी सांगितलं, चालेल, बोलवूया त्यांना. अहो, एक घोळ झालाय. कसला? मला वाटलं तुम्ही नकार द्याल, म्हणून मी त्यांना काहीतरी कारण सांगून न येण्याबद्दल सांगितलं. ते आपल्याच गावी आलेत, त्यांच्या एका नातेवाईकाकडे. अहो मग त्यात काय, सगळी तयारी झालीच आहे, बोलवून घेऊ त्यांना. ठीक आहे, चला मग लागा तयारीला. कोमलचे वडील आज खुश होते. एकाच दिवशी 2 स्थळं, तेही इतकी छान. ते साहेबराव आणि बायकोशी चर्चा करू लागले. बघा ना, बघा ना, कोमलला नकार यायचे म्हणून किती खचलो होतो आपण, आणि बघा एकाच दिवशी इतकी छान स्थळं. तुम्ही असं म्हणताय जसा होकारच आलाय. येईल ग, मला तरी वाटतं हे अमेरिकावाले पसंत करतील कोमलला. त्यांची अट आपण मान्य करूच, आणि वर त्यांच्याकडे इतके पैसे असताना आपल्याकडून काही अपेक्षा ठेवणार नाहीत ते. पण हे आत्ता आलेलं स्थळ कसं वाटलं? सूरज चांगला मुलगा वाटला मला. ही लोक तर फार छानच आहेत, पण शेवटी अमेरिकेत राहणं म्हणजे एक वेगळीच शान. आपल्या गावातील कोमल पहिली मुलगी असेल जी देशाबाहेर असेल. या बाबतीत आईचं मत जरा वेगळं होतं. इतक्या लांब मुलगी पाठवायची म्हणजे भीतीच की. उलट सूरजसोबत लग्न जमलं तर मुलगी डोळ्यासमोर राहील, अडीअडचणीला आपल्याला धावून जाता येईल. बाबांना हेही पटलं. आणि जर दोघांचा होकार आला तर? मध्यस्थी म्हणाले. मग मात्र अवघड होऊन जाईल. दोघांनी होकार दिला तर कोणाला नकार द्यायचा? दोन्हीही स्थळं उत्तम आहेत. इतक्या वेळ नकार पचवला आणि आता बघा कोणाला होकार द्यायचा ह्याच्या विवंचनेत सापडलो. इकडे कोमलचीही द्विधा मनस्थिती झाली. भलेही 5 वर्ष माहेरी राहता येईल, पण पुढे काय? अमेरिकेला गेलो तर इकडे वर्षातून एकदा, तेही जमलं तर येता येईल, आणि त्यावेळी जर माझ्या आईबाबांना माझी गरज पडली तर? आम्हाला भाऊ नाही, आईबाबांना काही अडचण आली तर कोण धावून येईल? त्यापेक्षा सूरजसोबत लग्न केलं तर कायम त्यांच्याकडे लक्ष देणं सोपं होईल.
पण परत एक प्रश्न. सूरजला नवरा बायकोसारखं राहायचं नाहीये. त्याला कुठल्याही बंधनात टाकणार नाही अशी बायको हवी आहे. मग माझा संसार तर कोलमडलाच की. कोमल प्रचंड दुविधेत सापडली. पण अजून दुसरं स्थळ यायचं बाकी होतं. ती माणसं कशी असतील हे पाहूया आधी, असा विचार तिने केला. पुन्हा एकदा घर आवरण्यात आलं. पाहुणे संध्याकाळी 7 वाजता येणार होते. दुपारचे 4 वाजलेले. पण वडिलांचं चित्त ठिकाणावर नव्हतं. ते सारखे आत बाहेर करत होते. मुलींना सांगत होते, छान रांगोळी काढा अंगणात, घर झाडून घ्या, सगळं सामान आहे की नाही तपासून घ्या. हे सगळं सुरू असतानाच बँकेची काही लोक समोर उभी ठाकली. आनंद पाटील तुम्हीच का? हो मीच. तुमच्या बँकेचे हप्ते थकलेत, त्याचीच वसुली करायला आलोय. बाबांना घाम फुटला. मुलगी बघायचा कार्यक्रम आणि त्यात या लोकांना आजच यायचं होतं. हे बघा, मला थोडी मुदत द्या, मागच्या आणि या महिन्याचा हप्ता एकत्र भरतो. बँकेतील एक माणूस ओळखीतला असल्याने त्यांनी फार काही तमाशा केला नाही, पण एक वॉर्निंग मात्र देऊन गेले. हे पाहून कोमलला चीड आली. बाबांकडे कर्जाचे हप्ते भरायला पैसे नाहीयेत, मग माझ्या लग्नाचा खर्च कुठून करणार? कशाला इतका हट्ट चाललाय माझ्या लग्नाचा? समाजासाठी? लोक नातेवाईक बोलू लागलेत, मुलगी वयात आलीये, काही उलट सुलट करून बसायला नको म्हणून. काय म्हणावं याला? मी सांगते की मी इतक्यात लग्न करत नाही, चांगली नोकरी बघते, कर्जाचे हप्ते फेडते, मग बघूया लग्नाचं. तर तेही नको. कर्ज काढून कर्जबाजारी होतील, पण सामाजिक प्रतिष्ठा टिकवण्यासाठी तेही करायला मागे पुढे बघणार नाहीत. हा कसला समाज आणि हे कसले विचार? संध्याकाळी 7:30 वाजता अमेरिकेचा मुलगा घरी आला. सोबत आई आणि भाऊ आलेला. मुलगा तसा दिसायला रुबाबदार होता. अमेरिकेत राहून चेहऱ्यावर असणारं वेगळं तेज उठून दिसत होतं. मुलाची आई घरभर बघत होती. जरा जास्तच नटून थटून आलेली ती. मुलगा तिला सतत खुणावून शांत बस जरा असं सांगत होता.
मुलगा इतका रुबाबदार होता की घरातील सर्वजण त्याला बघतच राहिले. त्याचं लक्ष खिडकीतून बघत असलेल्या मुलीच्या बहिणींकडे गेलं. डोळे बारीक करून त्याने वेगळ्याच नजरेने त्यांच्याकडे एक कटाक्ष टाकला. दोघी बहिणी ओशाळल्या. मुलांची नजर मुलीला लगेच लक्षात येते. सवे, हा मुलगा असा का बघत होता? काय माहिती, तो आधीचा मुलगा किती भारी होता ना? त्याच्या नजरेत खेळकर भाव होता. हा नाही आवडला बुवा. क्रमशः. लेखिका संजना इंगळे. श्रोते हो, कसा वाटला कथेचा दुसरा भाग कमेंटमध्ये नक्की कळवा. पुन्हा भेटूया कथेच्या पुढील भागात. धन्यवाद.